हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर बघा, ही माझी मला नेहमी आता व्हिडिओ बनवताना खूप चिडवायला लागल्या, त्याला फटके पाहिजे, बाकीचं काही नाही. तर हे बघा, इथे बसला आहे बघा, त्याला मोबाईल दिला नाही, मी मोबाईल हिसकून घेतला म्हणून तो मला चिडवतो आहे. जाऊ द्या, मुलं आहे, चिडवत आहे, चिडू दे, काही फरक पडत नाही. तनिष्काचं नाव घेतो प्रत्येक वेळेला, तनिष्काला चिडवतोय बघा. आणि स्वतःला काय नाही, इथे फेकलाय पप्पांचा मोबाईल. आमचे तनूचे पप्पा बघा काय करताय. मी आणल्या होत्या मिरच्या, त्यांनी बघा सगळ्या मिरच्याची देठ काढून ठेवली आहे, तोडून ठेवले. आता लागले आहे मिरचीचं हे सगळं सामान व्यवस्थित करायला. मी देठ तोडली की मला तर आगाग होती म्हणून मी काही करत नाही. तर चला, पोरांना आता बिस्किटं पार्ले खाऊन कंटाळा आला, तर मग खारीवाला आला होता, मग म्हटलं जाऊ दे, खारी घेतली मुलांना. तर हे बघा खायला आणले खारी, टोस्ट, खोबरं. हे बघा खोबरं सुद्धा आणले त्यांना दुकानातून. म्हटलं ते खारीक आणि खोबरं वाटून आण ती मी चक्कीवरून, तर ते चमचा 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 भर खातात, तर बरं वाटतं. आता म्हटलं डब्यात भरून ठेवा. काय ग, डब्या डब्यात भरून ना आपण व्हिडिओ बनवायला लागले की हे बघा आमच्या तनिष्काचं तोंड लई चालतंय. हे बघा हिमांशीला कसं केलं, पडद्याच्या आत केले. आणि आणि आपण बनवायला लागलं ना, आमच्या तनूची ही गोष्ट आहे, मुद्दाम आवाज द्यायचा, मुद्दाम चिडवायचा आपल्याला. तर चला, मी इथे आता दूध तापवायला ठेवलं आहे आणि इथे कुकर झालाय. आज मी कुकरमध्येच मटकी लावली, म्हणजे मिसळ आणि भात पण लावला आणि थोडेसे लादी पाव आणले. मी चपात्या करत होती, तर तनूचे पप्पा काय म्हटले, नको करू चपाती, मग पावच आणला. म्हटलं जाऊ दे, मिसळ पावच खायची, फरसाण पण आहे. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला कंटाळा आल्यावर तुम्ही काय काय बनवतात? खिचडी म्हणणार होती, पण तनुचे पप्पा म्हटले जाऊ दे, मटकी भिजवलेली आहे. बघा आमची तनिष्काचं. तुमच्या घरात असतं का असं भांडण? आमच्या हिमांशीला देव कधी अक्कल देईल काय माहिती, लहान बहीण म्हणून समजूनच घेत नाही तो, सतत तिला मारत राहतात. मुलं मोठे झाले ना तर त्यांना वाटलं आम्ही किती ढगात पोचलो, एवढे मोठे झालेले आहे. हिमांशू खरंच लहान असते तर आपल्याला वाटतं आई बापांना की मुलांनी मोठं व्हा, आणि मोठं झाले की असं वाटतं खरंच लहान असते ते परवडले असते की दोन फटके दिले असते तर गप्प बसले असते. पण तसं नाही चालत त्यांचं, अजून जास्ती त्रास देतो. आपण रागवलं की जास्ती त्रास देतो. आमची तनिष्का पण कमी नाही. तनिष्काचं बघा आता, बघा बघ, त्याला चिडवती, त्याला चिडवती आणि त्याने मारलं की ओरडते. काय केलं? बोल की, बोल की, सांग की. नाही बोलणार, रट्टा देऊ की परत. बघा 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 मित्रांनो, इथे जेवण चाललंय हिमांशूचं मस्तपैकी. काय आहे रे जेवण हिमांशू?
मिसळ पाव.
बघा, मिसळ पाव, पांढरा भात. तनूचं पण चाललंय. मिसळ पाव झाला तनूचं खाऊन. आता तिने घेतलंय भातात तूप, तूप आणि साखर आहे ना, तूप साखर घेतली ना, छान लागते ना. तिनं बघा भाजी साईडला ठेवून दिली, तिखट लागते तर का म्हणते मटकी भाजी भात छान लागतोय, तूप भात तिला लई आवडतं गोड. तर चला आता मित्रांनो, या जेवायला, या जेवायला.